ब्राझीलमधील वायबा इथं जोरदार वाऱ्यामुळे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हा पुतळा कोसळला. 1900 मध्ये पुतळा बसवण्यात आला होता. जुन्नर तालुक्यातील बल्लाळवाडीमध्ये शेतकरी एकनाथ डोंगरे यांच्या घराजवळील गायींच्या गोठ्यावर बिबट्यानं केला हल्ला. पाळीव कुत्र्यानं जोरदार भुंकून बिबट्याला पळवून लावलं. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणखी एक बिबट्या जेरबंद करण्यात यश. कोपरगाव तालुक्यातील पडेगाव शिवारात बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकल्यानं स्थानिकांनी काहीसा दिलासा व्यक्त केला. धाराशिवच्या भूममध्ये सोनगिरी भोगिरी या गावातील शेतकऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. शेती पंपांना 8 तास वीज पुरवठा करण्याची केली आहे मागणी. सिंधुदुर्गात मानेजवळील गाठ काढण्याच्या शस्त्रक्रियेनंतर एका मुलीचा कोल्हापुरात उपचारादरम्यानच मृत्यू. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी कणकवलीतील नागवेकर हॉस्पिटलची केली तोडफोड. वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये लग्नाच्या नावाखाली फसवणूक करून अपहरण आणि दरोड्याचा गंभीर प्रकार उघडकीस. या प्रकरणात रिसोड पोलीस ठाण्यामध्ये आणि स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त कारवाई करत 5 आरोपींना केलंय जेरबंद. काँग्रेसनं उल्हासनगर शहरासाठी आपला जाहीरनामा केला प्रसिद्ध. या जाहीरनाम्यामध्ये 500 फूट आणि त्यापेक्षा कमी असलेल्या घरांना करमाफी, शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा आणि इतर सुविधा देण्याचा केला उल्लेख. नागोठणे एसटी बस डेपोच्या नूतनीकरणाच्या कामाचं भूमिपूजन मंत्री आदिती तटकरे आणि भरत गोगावले एकाच कार्यक्रमात पाहायला मिळाले. नाशिकच्या तपोवन नंतर ठाण्यात देखील प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरात झाडांची कत्तल होणार आहे. 3300 बेडचं नवं रुग्णालय बांधण्यात येणार आहे. त्यामुळे 700हून अधिक झाडं तोडली जाणार आहेत. याच दरम्यान एकही झाड तोडू देणार नाही असा दिलाय मनसेने इशारा. मीरा रोड पोलिसांनी राजस्थान इथे केली कारवाई. एमडी ड्रग्ज कारखान्याचा पर्दाफाश करून पोलिसांनी आरोपींना केली अटक. त्यांच्याकडून 1 कोटींचं ड्रग्ज केलंय जप्त. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.